श्री स्वामी समर्थ. आज वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेटीचा आजचा दिवस आहे. आज भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळाभेट झाली होती, त्यामुळे आजचा जो दिवस आहे तो दिवाळीपेक्षा कमी नाही. म्हणून आज तुम्हाला दिवे लावायचे आहे. तुम्हाला 4 ठिकाणी दिवे लावायचे आहेत. बघा, आपल्याला आवळ्याच्या झाडाजवळ, याशिवाय अजून तुळशीजवळ, देवघरात आणि मुख्य दरवाजासमोर संध्याकाळी 6 नंतर हे दिवे लावावे. हे 4 दिवे तर आपल्याला लावायचे आहेतच. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये, घरासमोर आपण जसे दिवाळीला दिवे लावून सर्व लख प्रकाशित केले तसेच आजही तुम्ही करू शकता. पण हे 4 दिवे नक्की लावावे. हे दिवे लावल्याने आपल्या आयुष्यातील अंधार दूर होतो आणि दिव्यांच्या प्रकाशासारखा आपले आयुष्य उजळून निघते. म्हणून आजच्या दिवशी दिवे हे लावले गेले पाहिजे. खूप साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.